महाराष्ट्र लोकसभेच्या जागावाटपावरून चर्चा सुरू असतानाच आता भाजपने तिसरी यादी जाहीर केली आहे आणि त्या यादीमध्ये अनेक राज्यांमधील जे लोकसभेचे उमेदवार आहेत त्यांची नावं जाहीर केली आहे आणि त्यामध्ये महाराष्ट्राच्या वीस जागांवरती भाजपने जे आहे ते उमेदवार जाहीर केलेले आहेत. काही लोकांना नवीन नवीन चेहऱ्यांना संधी दिली आहे, तर काही लोकांना भाजपने पुन्हा उमेदवारी देण्याचा निर्णय घेतला आहे. वीस लोकांची जी आहेत नावं जाहीर करण्यात आलेली आहे, परंतु या वीस पैकी चार नावं अशी आहेत की जी राज्याच्या राजकारणावरती फार मोठा प्रभाव पाडू शकतात. आपण ज्याला म्हणू की मागच्या काही वर्षां मागच्या काही वर्षांपासून मागच्या काही काळापासून या चार जागांवरती सातत्याने चर्चा होत होती की इथून उमेदवार कोण असू शकतो. अनेक नावं चर्चेत होती, अनेक नावावरून सुद्धा महायुतीचा मतभेद होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. आणि त्यानंतर आता भाजपने त्यांच्या ज्या हक्काच्या जागा आहेत, पारंपरिकरित्या भाजप ज्या मतदारसंघामध्ये लढलेला आहे त्या मतदारसंघामध्ये भाजपने जो आहे तो उमेदवार उमेदवार आज जाहीर केलेला आहे. त्यामध्ये सगळ्यात पहिलं बीड बीड लोकसभेमधून भाजपने Pankaja Munde यांना लोकसभेची उमेदवारी दिलेली आहे. Pankaja Munde या दोन हजार चौदा मध्ये ज्यावेळेस भाजपचं सरकार आलं होतं त्या सरकारमध्ये मंत्री राहिलेले आहे आणि त्यानंतर आता भाजपने त्यांना थेट लोकसभेच्या रिंगणात उतरवलंय. गेल्या काही वर्षांपासून Pankaja Munde यांना राजकारणा Pankaja Munde या राजकारणापासून दूर होत्या. विधान परिषदेवर त्यांना संधी देण्यात आलेली नव्हती. राज्यसभेवर सुद्धा त्यांना जे आहे ते असं सांगितलं जातं की ते राज्यसभेवर जातील, विधान परिषदेवर जातील, परंतु त्यांना संधी न मिळाल्याने त्या अस्वस्थ असल्याचं दिसून येत होतं. अनेकदा त्यांनी याबाबतचे जे सुतोवाच आहेत ते त्यांच्या वक्तव्यातून केल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. बीडमधून सध्या भाजपच्या प्रीतम मुंडे या खासदार आहेत. दोन हजार चौदा मध्ये ज्यावेळेस मंत्री झाल्यानंतर गोपीनाथ मुंडे यांचं निधन झालं, त्यानंतर बीडमध्ये जी पोटनिवडणूक निवडणूक झाली होती त्यावेळेस प्रीतम मुंडे यांना भाजपकडून उमेदवार उमेदवारी देण्यात आली होती. मोठ्या विक्रमी मतांनी प्रीतम मुंडे यांनी विजय मिळवला होता. त्यानंतर दोन हजार एकोणावीस मध्ये प्रीतम मुंडे यांनी पुन्हा एकदा विजय मिळवला होता. परंतु आता दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत भाजपने प्रीतम मुंडे यांचा पत्ता कापत त्यांच्या भगिनी Pankaja Munde यांना तिकीट दिले आहे. Pankaja Munde राजकारणापासून काही वर्ष दूर होत्या, त्यामुळे त्या शिवसेनेत प्रवेश करतील का, राष्ट्रवादीत जातील का, याबाबत अनेकदा चर्चा झाल्या होत्या. त्यांची त्यांचा जो विधानसभा मतदारसंघ आहे, परळी विधानसभा मतदारसंघ, तिथे दोन हजार एकोणावीस मध्ये Pankaja Munde यांचा पराभव झालेला होता. धनंजय मुंडे जे राष्ट्रवादीचे आहेत तिथून ते विजयी झालेले होते. त्यामुळं त्यांनी एकदा वक्तव्य केलं होतं की आता माझ्याकडे कुठला मतदारसंघ राहिलेला नाहीये. Pankaja Munde या पाथर्डीतून लढणार, परळीतून लढणार किंवा अन्य कुठला मतदारसंघ घेतील याबाबत चर्चा सुरू होत्या. परंतु आता भाजपने या सर्व चर्चांवरती पूर्णविराम देत बीडमधून Pankaja Munde यांना लोकसभेची उमेदवारी जाहीर केली आहे. त्यामध्ये Pankaja Munde असतील किंवा भाजपचा अन्य कोणता उमेदवार असतील, या सगळ्या ज्या चर्चा आहे त्याच्यावरती पुण्य पूर्णविराम मिळालाय आणि Pankaja Munde या भाजपच्या उमेदवार असणार आहेत.
याचं कारण असं आहे की सातत्याने जो महाराष्ट्रामध्ये जो ओबीसी जो वर्ग आहे, ओबीसी वर्ग हा भाजपचा पाठीराखा मानला जातो. मराठा आंदोलनाच्या नंतर मराठा आणि ओबीसी असे जे नेते आहेत यांच्यामध्ये संघर्ष होतानाच आपल्याला चित्र राज्यात पाहायला मिळालं होतं. त्यामुळं भाजपने आता Pankaja Munde यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवून एक प्रकारे राजकीय मेसेज देण्याचा जो आहे तो प्रयत्न केल्याचं आपल्याला दिसून आलं. दुसरी जी जागा होती ती पुणे लोकसभेची. पुणे लोकसभेच्या जागेवरती भाजप नेते गिरीश बापट यांचं ज्यावेळेस निधन झालं त्यानंतर पोटनिवडणूक झालेली नव्हती, त्यावरून निवडणूक आयोगात सुद्धा काही याचिका दाखल करण्यात आल्या होत्या. परंतु त्यानंतर आता थेट म्हणजे सार्वत्रिक निवडणुकीच्या माध्यमातून पुण्यामध्ये निवडणूक होणार आहे आणि या पुण्याच्या जागेवरती भाजपने मुरलीधर मोहोळ या नवी नव्या चेहऱ्याला संधी देण्याचं काम केलेलं आहे. मुरलीधर मोहोळ हे कोथरूड भागातून येतात, तिथून ते नगरसेवक होते आणि दोन हजार भाजपची महापालिकेत सत्ता आल्यानंतर ते पुणे महानगर महानगरपालिकेचे महापौर म्हणून त्यांनी दोन वर्ष काम केलेलं आहे. याशिवाय भाजपचे सरचिटणीस आहेत, राष्ट्रीय स्तरावरती त्यांना काम करण्याची संधी मिळते आणि भाजपने मोहोळ यांना उतरून एक प्रकारे पुण्यामध्ये एक मराठा चेहरा देण्याचा जो प्रयत्न केल्याचं आपल्याला दिसून आलंय. काही दिवसांपूर्वी ज्या कोथरूडच्या माजी आमदार होतात माजी आमदार होत्या मेधा कुलकर्णी यांना भाजपने राज्यसभेवर घेतलं होतं. त्यामुळं सातत्याने जो आरोप भाजपवर भाजपवरती होत होता की भाजपने कसबा पेठ असेल, कोथरूड असेल किंवा पुणे पुणे लोकसभेच्या पूर्वी असेल की जी ब्राह्मणांना उमेदवारी दिली जात नाहीये किंवा एका विशिष्ट समाजाला डावललं जात आहे असा सुद्धा भाजपवरती आरोप होत होते. त्या आरोपांना डावलून भाजपने कुलकर्णींना राज्यसभेवर घेतलं आणि त्यानंतर आता मुरलीधर मोहोळ यांना लोकसभेची उमेदवारी जाहीर केली आहे. तिथून सुद्धा वेगवेगळी नावं चर्चेत होती. सुनील देवधर यांचं नाव चर्चेत आलं होतं, त्यांचे पुण्यामध्ये बॅनर सुद्धा लागले होते, प्रचाराचा कार्यक्रम सुद्धा देवधर यांनी हाती घेतला होता. याशिवाय वडगाव शेरीचे जे माजी आमदार आहेत जगदीश मोहोळ, ते भाजपचे शहराध्यक्ष राहिलेले आहेत, त्यांचं सुद्धा नाव पुण्याच्या लोकसभेसाठी समोर आलेलं होतं. वडगाव शेरीमध्ये भावी खासदार असे सुद्धा त्यांचे बॅनर लागल्याचे आपल्याला पाहायला मिळालं होतं मिळालं होतं. अनेकदा सांगितलं जात होतं की पुण्यामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी एकनिष्ठ असणारा व्यक्ती हा पुणे लोकसभेचा उमेदवार असेल अशी सुद्धा चर्चा होती. परंतु भाजपने आरएसएसशी एकनिष्ठ असलेला असलेला उमेदवार तर दिलाच दिला, पण एक तरुण आणि तडफदार चेहरा ज्याने महानगरपालिकेत अनेक वर्ष काम केलंय, नगरसेवक म्हणून केलंय, महापौर म्हणून केलंय आणि लोकसभेमध्ये भाजपने त्यांना उतरून एक प्रकारे एक मराठा कार्ड खेळण्याचा प्रयत्न केल्याचं आपल्याला पुण्यात दिसून येत आहे. या या गोष्टीचे जे परिणाम आहेत, पुण्यात भाजपने मोहोळ यांना रिंगणात उतरवल्याचे परिणाम दूरगामी राज्याच्या परिणामावर दिसून येतील. याचं कारण असं आहे की ज्या वेळेला गिरीश बापट हे कसब्यातून आमदार होते, त्यानंतर ते पुण्याचे खासदार झाले, तर एक गिरीश बापट असा चेहरा होता की जो चेहरा सर्व समाज घटकांना मान्य होत होता. गिरीश बापट यांचे सर्व पक्षातील नेत्यांशी चांगले संबंध होते. असा असाच चेहरा आता भाजपने कदाचित दोन हजार चोवीस मध्ये प्रयत्न केल्याचं दिसून येत आहे. Murlidhar Mohol हे हे पुण्याच्या राजकारणातलं एक मोठं नाव आहे, त्यामुळे पुण्याची जागा सुद्धा भाजपसाठी अत्यंत महत्वाची ठरणार आहे. तिसरी जी जागा आहे ती रावेरची जागा. रावेरमध्ये राष्ट्रवादीचे आताचे नेते जे आहेत, विधान परिषदेवर आमदार आहेत एकनाथ खडसे यांच्या सूनबाई रक्षा खडसे यांना पुन्हा एकदा भाजपने उमेदवारी दिली आहे. भाजप एकनाथ खडसे यांनी ज्यावेळेस राष्ट्रवादीत प्रवेश केला त्यावेळेस सुद्धा रक्षा खडसे या भाजपातच होत्या, त्या राष्ट्रवादीत आलेल्या नव्हत्या. परंतु ज्यावेळेस एकनाथ एकनाथ खडसे यांना राष्ट्रवादीकडून विधान परिषदेवर घेण्यात आलं त्यावेळेला रक्षा खडसे या राष्ट्रवादीत प्रवेश करतील की काय अशी चर्चा राजकीय वर्तुळामध्ये सुरू झालेली होती. परंतु भाजपने तरी सुद्धा रावेरमधून रक्षा खडसे यांना रिंगणात उतरवलंय. काही दिवसांपूर्वीच एकनाथ एकनाथ खडसे यांनी वक्तव्य केलं होतं की जर पवार साहेबांनी सांगितलं तर मी भाजपात परत जाण्याचा विचार करू शकतो. त्यांच्या या वक्तव्यावर सुद्धा चर्चांना उधाण आलं होतं. कदाचित भाजप खडसेंच्या भूमिकेमुळे रक्षा खडसे यांचं तिकीट कापेल अशी सुद्धा राजकीय वर्तुळात चर्चा होती. परंतु भाजपने या सर्व चर्चांना पूर्णविराम देत रक्षा खडसे यांना पुन्हा कंटिन्यू करण्याचा निर्णय घेतला आहे. रक्षा खडसे यांना पुन्हा तिकीट मिळालंय. चौथी आणि महत्वाची जागा आहे ती चंद्रपूरची. चंद्रपूरमध्ये दोन हजार एकोणावीस मध्ये एकमेव काँग्रेसचा राज्यात उमेदवार निवडून आला होता, ते होते बाळू धानोरकर. बाळू धानोरकर यांचं काही वर्षांपूर्वीच निधन झालं होतं. तिथं पोटनिवडणूक सुद्धा लागली होती. मला वाटतं पुणे आणि चंद्रपूर या दोन ठिकाणी महाराष्ट्रामध्ये खासदारांचं निधन झाल्यामुळं पोटनिवडणूक होणार असल्याची चर्चा सुरू होती. परंतु पुणे असेल किंवा चंद्रपूर असेल इथे पोटनिवडणूक झालेली नव्हती. आता जनरल इलेक्शनच्या माध्यमातून दोन्ही जागांवरती जाय तो मतदान होणार आहे. चंद्रपूरमधून भाजपने सुधीर मुनगंटीवार यांना रिंगणात उतरवलंय. सुधीर मुनगंटीवार हे महाराष्ट्र राज्याचे माजी अर्थमंत्री आहेत. सध्याच्या शिंदे फडणवीस सरकारमध्ये ते मंत्री देखील आहेत. अशा वेळेस सुनील सुधीर मुनगंटीवार यांना रिंगणात उतरून भाजपने विदर्भामध्ये एक मोठं कार्ड खेळलंय. मुनगंटीवार जर आता लोकसभेवर जात असतील तर भाजपला विदर्भात एक जो राजकीय मेसेज द्यायचा आहे की वरिष्ठ नेत्यांना आता केंद्रात पाठवण्याचे प्रयत्न सुरू झालेत. अशा पद्धतीने भाजप जो आहे तो राजकीय मेसेज देण्याचा प्रयत्न करतोय. या चारही जागांवरती आपण जर बघितलं तर यामध्ये प्रामुख्याने पुणे आणि बीड आणि चंद्रपूर असेल किंवा रावेर असेल या चार जागांवरती भाजपने नवीन आणि वेगळे चेहरे देण्याचा प्रयत्न केलाय. यातून भाजपचं कदाचित दोन हजार एकोणा एक चोवीसचं विधानसभा निवडणूक असेल किंवा त्यानंतरच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील किंवा त्यापुढील निवडणुका असतील, या निवडणुकांवरती भाजपने लक्ष केंद्रित करून अशा चेहऱ्यांना निवडणूक रिंगणात उतरवलंय की पुढील राजकारणाच्या बाबतीत त्यांच्याबाबत पक्षाला जो आहे तो फायदा होईल. आता सध्या या गोष्टींवरती तुम्हाला काय वाटतं, या चार चेहऱ्यांच्या नावावरती तुम तुमच्या तुमचं काय मत आहे, इथून कोण जिंकू शकतं याबद्दल आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मुंबई तकच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.